रामकृष्ण हरी. अरे हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं. अरे उद्धव साहेब आगे बढ़ो, श- शरदचंद्रजी पवार आगे बढ़ो. अरे येऊन येऊन येणार कोण? अरे डॉक्टर अमोल कोल्हे आगे बढ़ो. अरे हा आवाज कुणाचा? अरे आमच्या गावचं ठरलं काय? अरे आमच्या गावचं ठरलं काय? अरे या नारायणगावचं ठरलं काय?
आज सांगता सभा पुन्हा एकदा नारायणगावमध्ये होते आणि उत्स्फूर्तपणे आता जे फिरलोय तर सगळ्यांनीच सांगितलं की आम्ही सगळेजण अमोल कोल्हे साहेबांबरोबर असणार आहोत आणि त्याचबरोबर मोठ्या संख्येने नारायणगाव आणि नारायणगाव परिसरातून अमोल कोल्हे साहेबांना मोठ्या मताधिक्य देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. खरं तर नारायणगाव हे त्यांचं जन्मगाव आहे आणि त्यानिमित्ताने खरं तर आपल्या सगळ्या गावांनी मी सगळ्या गावकऱ्यांचं सुद्धा मनापासूनचं धन्यवाद देतो की तुम्ही सगळ्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं गेलं की आपण फक्त अमोल कोल्हे साहेबांनाच पाठिंबा देऊ, त्याच पद्धतीचं सगळ्या गावकऱ्यांनी सुद्धा मनापासून ठरवलं आणि मनापासून त्याचं ज्यांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेबद्दल सगळ्यांनी सगळेजण त्याबद्दल आग्रही राहिले आणि म्हणून मला वाटतं आज पण सगळ्यांनी मोठ्या संख्येने या सभेसाठी येऊन अमोल कोल्हे साहेबांना आपल्या नारायणगावचा एक भूमिपुत्र, नारायणगावचं नाव मोठं करतोय. नारायणगाव सांगताना आज संसदेत जरी गेले कुठेही गेले तरी सांगताना निश्चित स्वरूपात ते सांगणारे नारायणगावकर आहो आणि याचा अभिमान आपल्या सगळ्यांना आहे आणि त्याच अभिमानासाठी आपण सगळेजण एकत्र झालो होतो, एकत्र आहोत आणि एकत्र इथून पुढेही नारायणगाव ह्या एका नावासाठी आपण सगळेजण एकत्र असणार आहोत. आणि मला वाटतं ह्या एकाच गोष्टीसाठी आपण सगळ्यांनी आजही दुपारी तीन वाजता अमोल कोल्हे साहेबांच्या प्रचारार्थ मग जयंत पाटील साहेब आहेत, शिवसेनेचे भास्कर जाधव साहेब आहेत, बाळासाहेब थोरात आहेत, या सगळ्यांची एकत्रित सभा नारायणगावमध्ये होते. आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सभेला त्याचबरोबर अमोल कोल्हे साहेबांना पाठिंबा द्यावा ही विनंती पुन्हा एकदा नारायणगावकरांना मी मनापासून करतो.
आज नारायणगावमध्ये आपली सांगता सभा आज मोठ्या थाट्यामाटाने या ठिकाणी होते. नारायणगावमध्ये जो उत्स्फूर्त प्रतिसाद पाहतोय या ठिकाणी बाबांनी सांगितलं की नारायणगावकर म्हणून गावची एक बैठक झाली आणि त्याच्यात भूमिपुत्राला आपल्या गावचे उमेदवार डॉक्टर अमोलदादा कोल्हे यांना नारायणगावकरांनी भरभरून त्या ठिकाणी पाठिंबा देण्याचं त्या ठिकाणी सगळ्या बैठकीत सगळ्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. आज या संदर्भात बाबा आणि सगळ्या सहकार्यांची या ठिकाणी संतोषदादा वाजगे असेल, रशीदभाई असेल, विकास नाना असेल, शेखरनाना ढवळे, सगळ्याच सहकार्यांनी या ठिकाणी नारायणगावमध्ये पदयात्रा काढली. नारायणगावकरांचा भरभरून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद त्या ठिकाणी लाभत आहे. आजच्या पण सांगता सभेला सगळ्यांनी त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहावं.
सरपंच.
बाबूभाई पाटे यांनी गावाची मिटिंग बोलवली आणि गावात सगळ्या मिळून एकमुखी पाठिंबा द्यायचं म्हणून ठरलं. एवढंच काय, पण उद्या बहुतेक बुधही लागणार नाही दुसऱ्या पक्षाचं, एवढं आमचं नियोजन झालं. आम्ही आमदार कोणता याच्यापेक्षा आलाच्यात आमचा पक्ष, आमचा पक्षाचा अध्यक्ष आलाच्यात शिवसेनेचा. आणि शिवसेना संघटना कशी आहे तुम्हाला माहिती आहे. ही गाडीवर घोड्यावर फिरणार नाही, ही पाय चालून हात जोडणारी, नम्रपणे लोकांबरोबर राहणारी संघटना आहे. त्याच्यामुळं आम्ही सिजनेबल काम करत नाही इलेक्शनपुरतं, पाच वर्ष आम्ही लोकांमध्ये असतो. त्याच्यामुळं शिवसेना ही शिवसेना आहे आणि शिवसेने जे अमोल साहेबांना पाठिंबा दिला तर हा विजय हा निश्चित आहे शिरूरचा. हा लक्षात, ज्यावेळेस आत्ताचे जे उमेदवार आहेत शिवाजीदादा आढळराव पाटील, त्यावेळेस त्यांचं तर नाव नव्हतं, कामही नव्हतं, काय नव्हतं. फक्त एक आदेश आला, एक सभा झाली माननीय बाळासाहेब ठाकरेंची चाकणला आणि अख्खा शिवसैनिक पेटून उठला. आणि एक नाही दोन नाही तर पंधरा वर्ष न काम करता त्यांना खासदार बनवलं ह्या शिरूर तालुक्यात, शिरूर मतदारसंघाने. तर अमोल कोल्हेंचा काय प्रश्न येत नाही. आज आमची ग्रामपंचायत आमच्या हातात आहे, शिल्लेदार आमचा सरपंच तिथं बसलेला आहे आणि लोकांची जास्त संपर्क कोणता असतो? शिवसैनिकांचा असतो. त्याच्यामुळं निर्धास्त पण एक आहे, वैर्याची रात्र जागे राहा, हा लक्षात. आता <clears throat> doctor अमोल कोल्ह्यांनी जे इलेक्शन आयुक्तांक तक्रार नोंदवली तर पतपेढ्या फितपेढ्या जपून वापरा आणि सर्व शिवसैनिकांना सांगतो का जरा याच्यावर लक्ष ठेवा, वैर्याची रात्र जागे राहा, फक्त एवढे.
कोल्हे साहेब, तुम्ही एक पत्रकार आहात. आज अमोल कोल्हेंचे कार्यकर्ते म्हणून तुम्ही पदयात्रेमध्ये सहभागी झालात, काय भावना आहे काय?
पत्रकारांना सुद्धा वैयक्तिक जीवन असतं आणि वैयक्तिक निर्णय घ्यायचा मला अधिकार आहे. पत्रकारानंतर पहिले वैयक्तिक माणूस. मी जसं दोन हजार चार साली आढळराव उभे राहिले तेव्हापासून मी परफेक्ट अंदाज सांगत आलेलो आहे. आढळराव कोणत्या मताने किती किती मतांनी निवडून येतील हे प्रत्येक वेळेला मी सांगितलेलं आहे. मागच्या वेळेला पण मी सांगितलं होतं का अमोल कोल्हे एक लाख मतांनी निवडून येतील. शिरूरचा जर मायनस पॉईंट झाला नसता किंवा शिरूरमध्ये जर लीड तुटला नसता तर अमोल कोल्हे एक लाख मतांनी निवडून आले असते. यावेळेस सुद्धा अमोल कोल्हे अडीच ते तीन लाख मतांनी निवडून येतील आणि शंभर टक्के निवडून येतील. कारण विरोधी पक्षाच्या प्रचार करायची जी पद्धत आहे ती फक्त जाती धर्म जातीभेद कुठलेही मूलभूत प्रश्न घेत नाही. ही लोकसभेची निवडणूक आहे, देशाची प्रश्न निवडणूक आहे, परंतु पंतप्रधानांसह उमेदवार किंवा त्यांना सहभागी जे पक्ष आहेत जे मदत करतात ते सुद्धा कुठलाही मुद्दा घेत नाही, मूलभूत मुद्दा घेत नाही. बेकारी असेल, बेरोजगारी असेल, दोन हजार तेरा साली देशामध्ये तेवीस टक्के बेरोजगारी होती, ती आता पंच्याऐंशी टक्के झाली आहे, परंतु बेकारीवर कोणी बोलत नाही. महागाई वाढत चाललेली आहे, महागाईवर कोणी बोलत नाही, फक्त चुनावी जुमले, बस एवढंच फक्त बोलतात.
फक्त जातीवाद.
जो शिरूर भागातला जो शेतकरी वर्ग आहे मोठ्या प्रमाणात, ते एकूण टू झेड शंभर टक्के मतदान अमोल कोल्हे यांना साहेबांना करणार आहे आणि तुतारी वाजवणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याचा आक्रोश हाच आहे. कांदा बाजार, सोयाबीन बाजार, कापूस आणि इतर तर भाजीपाला, कुठल्या कशाला बाजार नाही.
दुधाला दुधाला बाजार नाही.
शेतकरी हा दुधाला पण बाजार नाही. दुधाचा तर विशेष आहे, दुधाचा दहा रुपये रेट कमी झालेला आहे. हे शेतकरी आणि विक्री अवस्था ते कमी नाही आली. खताचे भाव वाढू द्या, खताचे भाव वाढू द्या, वाढते वाढू द्या, पण बाजार भाव वाढले पाहिजेत. आज ज्यावेळेस आपल्याला एकोणीसशे ऐंशी झाली, एक बाजरी पोतं विकायचं विकायचं तेव्हा एक किलो तोळं सोनं विकायचं मिळायचं. आज आज पद्धत काय, आज पंचवीस पोती विकायला लागतात तेव्हा एक किलो ते एक तोळं सोनं मिळतंय. म्हणजे कितीतरी पटीने शेतकरी महाग पडलाय. हा आक्रोश शेतकऱ्याचा आहे, म्हणून आम्ही तुतारीचा पाठीमागे आहे.